खापरटोन गावची तयारी आपण बघणार आहोत. अंबाजोगाई तालुक्यातल्या शेवटच्या टोकाला असलेलं हे गाव आहे. तसं पाणलोटसाठी आदर्श भूभाग, पण दोन तीन वर्षांच्या दुष्काळानं काहीसं हताश झालेलं हे गाव आहे. इथे पाण्याचा टँकर देखील अगदी पंधरा किलोमीटरवरून येतो. खापरटोनमध्ये water cup स्पर्धेचं काम अगदी जोमाने सुरू आहे.
ज्या दिवशी आम्ही आमचं हिवरे बाजारला हिवरेला ज्यावेळेस training ला गेलो त्या दिवशी आम्ही ज्या गाडीमध्ये गेलो, मला वाटलं आता हे आपला जे टाईम आहे हे मोकळा, आपण उगाच इकडे गेलो. तिथं गेल्यानंतर आम्हाला कळालं की मायला आपण बी काहीतरी गावाचा बदल करू शकतोय आणि गावाचा बदल आपण जर एकत्रित तरुणांनी आलं तर नक्की बदल होणार आहे. ही आम्हाला तिथं गेल्यानंतर आणि Paani Foundation Satyamev Jayate water cup स्पर्धेमधून मला शिकता आलं. गावात आल्याच्या नंतर लहान मुलांना जनजागृती केली, शाळेमध्ये गेलो, शिक्षकांना सांगितलं की आपल्याला पाणी अडवा पाणी जिरवा मोहीमसाठी तुम्ही सहकार्य करा. आणि खरंच गाव आमचं असं नशीबवान आहे, भाग्यवान आहे की सर्वांनी एकत्रित येऊन ऐकलं.
खापरटोन या आमच्या गावाला एक नॅचरल स्रोत आहे की एक माळरान आहे वरच्या बाजूला, खालच्या बाजूला सपाट जमीन आहे. त्या माळरानाच्या जागेवर आम्ही उद्दिष्ट केलं की ह्याच ठिकाणी जर आम्ही माती माती नाला बांध, deep C C T, C C T हे जर या पाणी फाउंडेशनच्या मार्फत केले तर आमच्या ह्या खालच्या जमिनीला कधी पाणी कमी पडणार नाही. जेणेकरून आज जे आमच्या गावाला टँकर सुरू आहे ते पुढील आयुष्यामध्ये टँकरची कधी आम्हाला गरज पडणार नाही.
आणि स्पर्धा आपली वीस एप्रिलला चालू झाली. त्या दिवशीपासून आम्ही प्रत्येक प्रश्नाला कसा हात लागायचा, प्रत्येक पेपर कसा सोडवायचा ह्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि करत आहोत.
बाराशे तीस लोकसंख्या आहे गावाची. त्या अनुषंगानं आम्ही गावात शोषखड्डे आता पूर्ण केलेत, एकशे पंचावन्न शोषखड्डे झालेत, जे की आमचं टार्गेट दोनशे एक आहे. विहीर पुनर्भरण चालू आहे, ते ते पण पन्नास आहेत, आमचे पस्तीस चाळीसच्या आसपास आमचं झालेलं आहे. डीप सी सी टी आहे आणि हे माती नाला बांध हे एवढे पूर्ण केलेले.
चार शेततळे दिले होते, त्यापैकी आम्ही दोन शेततळे केलेले आहेत. आता आम्ही बाकीचे शेततळे करणार आहोत. आराखड्याप्रमाणे जे कामं केले ते दिलेले आहेत, त्याच्याप्रमाणे आमचं येत्या पुढील काळात काम करण्याचा मानस आहे.
त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील मुलांनी एक उपक्रम केला. प्रत्येकानं एवढा दुष्काळ असताना घरी येऊन एक एक बाटली आणायची आणि एक एक बाटली एका एका झाडाला, ग्रामपंचायतनं अगोदरच आमच्या सहा हजार झाडं लावली. सहा हजार झाडं आज चांगल्या परिस्थितीत आम्ही जगवली.
तरुण वर्गाने एकत्रित येऊन जागृती करायला सुरू केली, आपण shramdaan करायला पाहिजे, आपण आपलं पाणी थांबवायला पाहिजे.
की आपण जर हे कामं केले तर नक्की आपला दुष्काळ पळून गेल्याशिवाय राहणार नाही. की जे झाडं जगीत होतो ते आता झाडं जगविणेच नाही तर पाणी जिरविणे पण आपल्याला त्याला एक प्रश्नपत्रिका जोडून दिली आणि ती आम्ही शंभर टक्के सोडवणार आहे.